ओबीसी नेते छगन भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उद्या बीडमध्ये ओबीसी महाएल्गार जाहीर सभा होत आहे. अवघे काही तास या सभेसाठी उरलेले आहेत. जय्यत तयारी झालेली आहे. जे आयोजक आहेत ओबीसी नेते ॲडव्होकेट सुभाष राऊत आपल्यासोबत आहेत.
या मेळाव्यासाठी या राज्याचे माजी मंत्री आदरणीय धनंजय मुंडे साहेब हे देखील उपस्थित राहणार आहेत. आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब असतील, प्रकाश अण्णा शेंडगे असतील, शब्बीर अन्सारी साहेब असतील, लक्ष्मण गायकवाड असतील, त्याचबरोबर आपले प्राध्यापक लक्ष्मण हाके असतील, अन्य ओबीसीचे नेते मंडळी या व्यासपीठावर या ठिकाणी येणार आहे. आदरणीय पंकजाताई मुंडे असतील, जयदत्त क्षीरसागर यांना पण आम्ही निमंत्रण दिलेलं आहे, ते पण उद्या या मेळाव्याला उपस्थित राहतील असं आम्हाला वाटतंय. आणि ही अंतिम टप्प्यात आमची ही तयारी झालेली आहे. निश्चितच दोन तारखेचं जे गॅजेट शासनाने लागू केलं होतं, हैदराबाद गॅजेट, आम्ही त्याला कडाडून विरोध करत आहे. त्या माध्यमातून चुकीच्या बोगस कुणबी या ठिकाणी निघत आहेत. सकाळी सर्टिफिकेट दिलं तर संध्या सकाळी अर्ज केला तर संध्याकाळी सर्टिफिकेट हातात पडायला आहे. ओबीसीच्या विद्यार्थ्याला पंधरा पंधरा वीस वीस दिवस, महिना महिना तहसील, S D M office, collector ऑफिसला चकरा मारावं लागतात, परंतु ह्यांच्याकडे का जादूची कांडी का सकाळी दिले की संध्याकाळी घेतात. हे चुकीच्या पद्धतीने कुठेतरी चाललेलं आहे आणि याला कुठेतरी विरोध झाला पाहिजे. आणि हैदराबाद गॅजेट लागू झाले त्यावेळेसपासून ओबीसीमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. सतरा अठरा युवकांनी ओबीसीच्या आत्महत्या केलेल्या आहेत की शैक्षणिक आरक्षण गेलं, नोकरीला आरक्षण गेलं, राजकीय आरक्षण गेलं. या ठिकाणी मी सगळ्या ओबीसी बांधवाला आव्हान करतो, ही आपल्या शेवटची आणि महत्त्वाच्या टप्प्यावरची लढाई आहे. आपण या लढाईमध्ये सगळ्यांनी सामील व्हावं आणि येणाऱ्या उद्याच्या सभेला आपण आपल्या लेकरा बाळाच्या शिक्षणासाठी, आपलं आरक्षणाचं संरक्षण टिकवण्यासाठी आपण जास्तीत जास्त संख्येने या सभेला उपस्थित राहून आपला हक्क अबाधित ठेवावा आणि या नेत्यांची पुढची काय दिशा असेल ते ऐकण्यासाठी आपण या ठिकाणी यावं.
तर या सभेला जे मराठा समन्वयक आहेत त्यांच्याकडनं विरोध केला जातो आहे, कसं पाहता नेमकं सभा होऊ देणार नाहीत, सभा उधळून लावू असा देखील इशारा या ठिकाणी देण्यात येतो. त्याचबरोबर भुजबळ साहेबांनी अगोदर मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी या ठिकाणी गंगाधर काळकुटे करतात, काय वाटतं?
तर ते काय ते परवा दिवशीच बाईटमध्ये सांगितलं मी त्यांच्या काय का कोण गंगाधर काळकुटे, ठीक आहे, त्यांनी त्यांचा व्यवसाय पाहावा, त्यांचे त्यांचे कामं पाहावं त्यांनी, आणि स्वतःच्या प्रसिद्धीसाठी आज ज्या नेत्याची चाटुगिरी करून तो आज हे झाला आहे, त्या नेत्याला विचारा त्याची जासूसी कसा तो करतोय ते बाहेरच्या ठिकाणी. परंतु त्याला अधिकार नाही आमची सभा रोखायचा किंवा काही नाही. समन्वयक स्वतःला म्हणून घोषित करत असेल तो, परंतु ज्यावेळेस मराठा समाजाचे मेळावे झाले, आंदोलनं झाले, ते मेळावे होत असताना त्या ठिकाणी मराठा समाजाचे आमदार गेले, खासदार गेले. आज गेल्या चार दिवसापूर्वी जरांगेच्या दारात विखे पाटील गेले. विखे पाटील एक संविधानाचे एक मंत्री आहेत, ते ते काय उगाच गेले नाही त्याला भेटायला, समाजाच्या प्रश्नावर त्या ठिकाणी गेले असतील ना, किंवा काही समाजाचे प्रश्न सोडवले असेल तर त्यांनी त्यांना मंत्रालयात बोलायला काम होतं, परंतु ते त्यांच्या घरापर्यंत येऊन त्यांचे प्रश्न सोडवतात. मग त्यावेळेस आम्ही ओबीसीने राजीनामा मागायचा नाही का त्यांना? ते ते करतायत ते सगळं चालतंय आणि आम्ही करतोय ते सगळं चुकीचं चाललंय. हे चुकीची भूमिका त्यांची आहे. मी त्यांना सांगू इच्छितो, आज आमची सभा आहे, आमच्या सभेला गालबोट लावायचा प्रयत्न केला तर उद्या तुमच्या पण सभा आहेत. बासष्ट टक्के ओबीसी उद्या रस्त्यावर आल्याशिवाय तुम्हाला सोडणार नाही या ठिकाणी आम्ही तुम्हाला माहिती देतो.
खरंच सांगा झालं तर आता ऑक्टोबर महिना आहे आणि तीस ऑक्टोबरला बीडमध्ये जाळपोळ झाली, त्यामध्ये तुमचं हॉटेल देखील जाळलं. काय एकूणच काय वाटतंय बीडमधील जी जे हॉटेल असेल, जाळपोळीची घटना असेल, त्याच्यानंतरचं वातावरण नेमकं काय, तुमची प्रतिक्रिया?
कसं आहे, मराठा समाजाला हे आरक्षण भेटावं हे सुरुवातीपासूनचे आदरणीय भुजबळ साहेब असतील किंवा ओबीसीचे सर्व नेते असतील, पदाधिकारी, त्यांची भूमिका होती. मराठा समाजाला देखील दहा टक्के ई डब्ल्यू एस आरक्षण सरकारने दिलं होतं, परंतु जे तथाकथित आपले समाजाला नेते म्हणून घेतात मराठा समाजाचे, ते जे उपोषणाला बसले दोन वर्षापूर्वी आणि त्यांनी जे काय दोन वर्षात माणसात माणूस ठेवला नाही, मी या ठिकाणी आपणाला सांगतो. ज्या पद्धतीनं प्रत्येकाला आरे तुरे म्हणजे काय खालच्या पातळीत शिव्या देण्यापासून भुजबळ साहेब असतील, मुंडे साहेब असतील, त्यानंतर आपले फडणवीस साहेब असतील, आता राहुल गांधीला पण सोडणार ते, म्हणजे ज्या पद्धतीने त्यांची वागणूक सुरू केलेली आहे आणि ते चेले चपाटे बीडमधले त्यांचे काय करणार, तेच करणार ना. अशा पद्धतीनं त्यांनी ज्यावेळेस भीतीचं वातावरण केलं, लोकांना दहशतीखाली घेतलं बीडच्या, त्या आता तुम्ही आता जे बोललात की जे जाळपोळ झाली, निश्चितच ते जाळपोळमध्ये माझं पण पूर्ण हॉटेल जाळण्याचा त्यांनी प्रयत्न केला, माझं घर देखील जाळण्याचा प्रयत्न झाला त्यावेळेस. परंतु मी एक भुजबळ साहेबांचा सच्चा कार्यकर्ता आहे, म्हणून आजही ओबीसीसाठी स्वतःचा जीव गेला तरी मी पर्वा करणार नाही. भुजबळ साहेबांचा आदेश आमच्यासाठी शेवटचा आदेश असणार आहे, म्हणून आज ओबीसीची लढाई आम्ही लढतो. जे काय घटना मागच्या काळात घडल्या, जाळपोळीतले सगळे त्याच्या पाया पडायला गेले, ज्यांच्या ज्यांच्या जाळपोळी झाल्या का ते सगळे त्यांच्या पाया पडायला गेलो, परंतु एकमेव सुभाष राऊत ताट मानाने ओबीसीसाठी लढतोय आणि शेवटपर्यंत लढत राहणार या ठिकाणी.
सरकारला शेवटचा इशारा, मागणी काय असणार, अल्टिमेटम काय असणार?
सरकारला इशारा म्हणजे हे जे दोन तारखेचं हैदराबाद गॅजेट लागू केलेलं आहे, हे शासनाने तात्काळ ओबीसीचे जे पंच्याहत्तर जाती आहेत यांचा उद्रेक होण्यासाठी कुठेतरी सरकारने सावध भूमिका घेतली पाहिजे आणि याची स्थगिती तात्काळ दिली पाहिजे. नाहीतर आज बीडचा हा पहिला मेळावा आयोजित केलेला आहे, उद्या भुजबळ साहेबांनी डिक्लेअर केलं आणि आपल्याला मुंबईला जमायचं, निश्चितच आम्ही मुंबई दिल्लीपर्यंत जायची तयारी आमची आहे. त्यामुळे सरकारने तात्काळ हा गॅजेट रद्द करावा अशी आमची आपल्याला मागणी आहे या माध्यमातून.
आपण पाहता या ठिकाणी ओबीसी बांधव जे आहेत ते बीडमधून आक्रमक झाले आहेत. उद्या जे मंत्री आहेत छगन भुजबळ यांची तोफ जी आहे ती बीडमधून धडाडणार आहे आणि याच मेळाव्याला जे मराठा समन्वयक आहेत त्यांनी देखील विरोध केलेला आहे. त्यामुळे या मेळाव्याकडं बीड जिल्ह्याचंच नाही तर राज्याचं देखील लक्ष लागले.
हॅलो,
त्यामुळे या ठिकाणाहून आता नेमकं छगन भुजबळ काय बोलणार, जे येणारे धनंजय मुंडे असतील किंवा लक्ष्मण हाके असतील यांच्यासह ओबीसी नेते देखील काय बोलणार हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
बोल ना. हा दोन राहून द्या, दोन म्हणा त्यांना, हे मदतीला एक दोन दोन राहून द्या मला, लागले इमर्जन्सी तर राहून द्या म्हणा लोक.
मात्र या सर्व विषयाच्या नंतर सरकार नेमकं हैदराबाद गॅझेटियरचा जो जी आर काढलेला आहे तो जी आर रद्द करणार का हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विनोद जिरे, लोकमत, बीड.